गणेश उत्सव काळात पोलीस प्रशासनावर मोठी जबाबदारी असते. गर्दीचं व्यवस्थापन, वाहतुकीचं नियोजन, विसर्जन मिरवणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखणं या साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडत पोलीस कर्मचारी उत्सव काळात राबत असतात. मात्र या सगळ्या धकाधकीमध्येही भक्तिभाव जपत हातकणंगले तालुक्यातील हुपरी पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्रींची प्रतिष्ठापना केली आणि 9 दिवसानंतर भक्तिपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप दिला. गणेश उत्सव काळात हुपरी पोलीस ठाण्यात गणरायाची प्रतिमा मोठ्या भक्तिभावानं विराजमान करण्यात आली होती. दररोज सकाळ संध्याकाळ आरतीसोबत पोलीस बांधवांचा गजर घुमत होता. 9 दिवसांच्या मुक्कामानंतर गणरायाला भक्तिपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. या पोलीस ठाण्याच्या हद्दीत 280 सार्वजनिक गणेश मंडळांचे गणपती आहेत, तर घरगुती 24,000 गणेश मूर्ती होत्या. हद्दीतील सर्वच गावातील मोठ्या प्रमाणात मंडळं, मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रमानं पोलिसांवर प्रचंड ताण होता. प्रत्येक कर्मचारी 24 तास बंदोबस्तावर तैनात आहे. दिवसभर धावपळ करून संध्याकाळी पुन्हा ठाण्यात परतल्यावरही त्यांनी बाप्पाची आरती करण्याचा उत्साह कमी होऊ दिला नाही. पोलीस निरीक्षक NI Chaukhande, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे, PSI Ashok Chavan, Prasad Kolpe यांच्यासह सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे लाडक्या बाप्पाचं बेंजोच्या तालावर विसर्जन केलं. शहरवासियांनी देखील पोलीस बांधवांचा हा वेगळा आविष्कार अनुभवला. बाप्पाची मूर्ती पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील कॅनॉलमध्ये आणून मंत्रोच्चारात फुलांच्या वर्षावात पोलीस बांधवांनी बाप्पाला निरोप दिला.